नमस्कार मित्रांनो, आज आपण साप चावल्यावर काय करायला पाहिजे, कोणती काळजी घ्यायला पाहिजे म्हणजे त्या पेशंटचा किंवा रुग्णाचा प्राण वाचेल याच्याबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. आज जर विचार केला तर भारतामध्ये दरवर्षी हजारो लोकांचा साप चावल्यामुळं मृत्यू होतो. त्यातले कित्येक लोक असे असतात की योग्य पद्धतीनं वेळेचं नियोजन नाही झाल्यामुळं, साप चावल्याच्या नंतर योग्य पद्धतीनं वेळेचं नियोजन नाही झाल्यामुळं त्यांचा मृत्यू झालेला असतो. हे खूप दुःखास्पद आहे. त्याच्यामुळं साप चावल्यानंतर योग्य ती कोणती काळजी घ्यायला पाहिजे याची माहिती असणं आवश्यक आहे. साप चावल्यावर सापाच्या विषापेक्षा किंवा सापाच्या जहरपेक्षा लोक भीतीनंच मरतात. जास्तीत जास्त लोक जे मरतात ते साप चावल्याच्या नंतर भीतीमुळं मरतात किंवा साप चावलाय आता मला काय होतं की आणि कसं होतं की अशी घाबरून गेल्यामुळं किंवा भीती आल्यामुळं त्यांना अटॅक येतो, हार्ट अटॅक होतो किंवा अजून काही कारण असतील त्याच्यामुळं त्यांचा मृत्यू होतो. पण एक्झॅक्ट साप चावल्यामुळं किती मृत्यू होतात हे तर नंबर कमीच आहे. त्याच्यामुळं साप चावल्यावर काय काळजी घ्यायला पाहिजे, कोणते साप विषारी असतात, कोणता साप चावल्यामुळं मृत्यू होतो याच्याबद्दल पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. ठीक आहे, तर पहिली गोष्ट आपल्याला आता पाहायची आहे किंवा किती साप हे विषारी आहेत किंवा कोणता साप चावल्यामुळं मृत्यू होतो. जर तुम्हाला एक्झॅक्ट नंबर सांगायचा म्हटलं तर भारतामध्ये 500पेक्षा जास्त सापांच्या प्रजाती आहेत. तसं सांगितलं तर 540 किंवा 550 प्रकारचे साप आहेत भारतामध्ये. मग आता तुम्ही म्हणाल एवढ्या नंबरचे साप आहेत तर मग भीतीचं वातावरण असायला पाहिजे, पण काही भीतीची गरज नाही, कारण 550 ते 600 सापांपैकी फक्त 5 ते 10 साप हे विषारी आहेत. बाकीचे सगळे साप हे बिनविषारी आहेत. कसल्याही प्रकारचा विषबाधा त्यांच्यामुळे होत नाही. ते जरी चावले तरी त्याच्यामुळे मृत्यू होत नाही. तर ज्या सापांमुळे मृत्यू होतो असे किती आहेत? फक्त 5 ते 10. त्या 5 ते 10 सापांपैकी 4च साप असे आहेत की ज्यांच्यामुळे 100% मृत्यू होतो. त्यांची जर विषबाधा झाली, त्यांचं जर जहर शरीरामध्ये गेलं, विष जर शरीरामध्ये गेलं आणि इलाज नाही केला तर 100% मृत्यू होतो. फक्त असे किती 4च साप आहेत. बाकीचे 5-6 साप सुद्धा त्याच्यामधून लिस्टमधून निघून जातात किंवा त्या सापांमुळे कधी मृत्यू होऊ शकतो कधी नाही होऊ शकत, त्याच्यामुळे ते सुद्धा तेवढे विषारी नाहीत. फक्त 550 ते 600 सापांपैकी 4 साप असे विषारी आहेत की ज्यांचा विषबाधा झाल्याच्या नंतर आपण जर इलाज नाही केला तर मृत्यू होऊ शकतो. त्यांचाही जर योग्य पद्धतीने इलाज केला तर कोणत्याही सापापासून मृत्यू होत नाही. पण इलाज मात्र वेळेमध्ये व्हायला पाहिजे आणि योग्य पद्धतीने व्हायला पाहिजे. ठीक आहे, तर कोणकोणते साप आहेत ते?
पहिला आहे कोब्रा. कोब्रा म्हणजे नाग, आपण ज्याला म्हणतो फन काढतो. जो साप फन काढतो त्याला आपण नाग म्हणतो किंवा त्याचं नाव आहे इंग्लिशमध्ये कोब्रा, पहिलाच. दुसरा आहे रसल वायपर. रसल वायपरला आपण घोणस असे म्हणतो, खूप डेंजरस साप आहे रसल वायपर. तिसरा आहे सॉस्केल्ड व्हायपर, त्याला फुलेर म्हणतो आपण मराठीमध्ये, तर सॉस्केल्ड व्हायपर. आणि चौथा आहे मन्यार म्हणजेच कॉमन क्रेट, हा सुद्धा डेंजरस प्रकारचा साप आहे. तर हे चार प्रकारचे जे साप आहेत, ज्याच्यामध्ये cobra, common krait, saw scaled viper, Russell viper असे चार प्रकारचे साप आहेत. हे मात्र डेंजरस प्रकारचे साप आहेत ज्याच्यामुळं मृत्यू होऊ शकतो. जे जर चावले तर आणि विष शरीरात गेलं आणि इलाज वेळेवर नाही केला तर मृत्यू होऊ शकतो. कोणताही साप असू द्या, तो चावला आणि वेळेवर जर इलाज केला तर मृत्यू होण्याचे चान्सेस ऑलमोस्ट 99% नसतात. 99% हा पेशंट बरा होत असतो, 1% फक्त मृत्यूचे चान्सेस असतात. ठीक आहे. आता तसं जर बघायला गेलं तर साप हा उगाचे उगाच कोणालाही चावत नाही. साप कधी चावतो? जेव्हा त्याला भीती वाटते, त्याला असं वाटतं की कोणीतरी आपल्याला मारतंय, कोणापासून तरी आपल्याला धोका आहे, तेव्हाच साप चावत असतो. त्याच्यामुळं कधी कुठे आपल्याला माहीत नसताना साप चावण्याचं हे प्रमाण कमीच असतं. जेव्हा सापाला आपला पाय पडतो सापावर, आपण सापाला मारायला जातो किंवा आपण सापाच्या जवळून जात असतो, अनावधानानं आपला त्याला धक्का लागतो, अशा वेळेसच आपल्याला साप चावत असतो. पण एक प्रकारचा साप हा खूप डेंजरस आहे, त्याला काय म्हणतो आपण? मन्यार, मन्यार किंवा कॉमन क्रेट. तर हा साप कसा असतो, रात्री झोपल्याच्या नंतरच चावतो. म्हणजे माणसाने काही नाही केलं तरीही जर माणसं बेडवर न झोपता जमिनीवर, आता ग्रामीण भागामध्ये जमिनीवर झोपण्याचे प्रमाण खूप जास्त असतं आणि जमिनीवर झोपलेलं असताना म्हणजे घराच्या बाहेर, छतावर, मोकळ्या जागेमध्ये असे झोपलेले असतात लोक. तर अशा ठिकाणी जाऊन चावणारा साप म्हणजे मन्यार. तो काय करतो, रात्रीचाच येतो, चावून निघून जातो आणि त्याच्यामुळं मृत्यूचं प्रमाणसुद्धा खूप जास्त असतं. अशा सापांपासून खूप सावध राहिलं पाहिजे. त्याच्यामुळं खाली झोपणं शक्यतो टाळलं पाहिजे, ते पण ग्रामीण भागामध्ये. ठीक आहे. तर साप हा सहजासहजी चावत नाही, त्याला काही त्रास दिल्याशिवाय. तर मन्यार किंवा कॉमन क्रेट नावाचा एकच साप आहे जो आपल्याला झोपीमध्ये चावून जातो. तर हे आहेत सापांचे प्रकार. चार प्रकारचे साप आहेत जे विषारी आहेत, ज्याच्यासाठी औषध उपलब्ध आहे आणि ज्याची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेणं गरजेचं आहे. बाकीचे 500च्या वर जे साप आहेत ते बिनविषारी आहेत, ज्याच्यामुळं साप चावला तरीसुद्धा मृत्यू होत नाही, त्याच्यामुळं घाबरून जायचं कारण नाही आहे. ठीक आहे. आता आपण पाहिलं किंवा कोणता साप विषारी आहे आणि कोणत्या सापाने माणूस मरू शकतो. ठीक आहे. तर मग दुसरी गोष्ट तुम्ही म्हणाल की साप चावल्यामुळे माणूस मरतोच का, साप चावल्यावर काय होतंय? ठीक आहे. तर त्याचं पण उत्तर आहे आपल्याकडे. जेव्हा आपल्याला साप चावतं, एक एक्झाम्पल गृहीत धरा, उदाहरणार्थ गृहीत धरा की हाताला साप चावतो. हाताला साप चावल्यानंतर तिथं काय करतो, तो विष सोडतो. ठीक आहे. विष जर सोडलं तर त्याला आपण ओला बाईट म्हणतो. ओला दंश म्हणतो. ओला दंश आणि कोरडा दंश असे दोन प्रकारचे असतात. एक असतं की भरपूर वेळा काय होतं, साप चावायला पाहतो पण असं काहीतरी ओरखडल्या जातं आणि त्याचे दात टोपल्या जात नाहीत किंवा तिथं विष डिपॉझिट केलं जात नाही, त्याला आपण कोरडा दंश म्हणतो. त्याच्यामुळे माणूस मरत नाही. भले हे चार सापांपैकी डेंजरस सापांपैकी जरी साप असेल आणि त्याचं विषच पडलं नाही, तिथं चावला साप पण विष पडलं नाही, त्याला आपण कोरडा दंश म्हणतो. तर त्याच्यामुळं काही भीती नसते, त्याच्यामुळं माणूस मरू शकत नाही. पण हे आपल्याला तिथं कळत नसतंय, त्याचे लक्षणं दिसतील तेव्हाच आपण समजू शकतो की साप चावलेला आहे आणि त्याचं विष शरीरामध्ये पसरलेलं आहे. ठीक आहे. तर साप चावल्यानंतर एक्झॅक्टली काय होतं, तर एखाद्या ठिकाणी जर साप चावला तर तिथं त्याचं विष पडले जाते. ते विष हळूहळू हळूहळू सगळ्या शरीरामध्ये पसरल्या जाते आणि सगळ्या शरीरामध्ये विष पसरण्यासाठी 3 तास वेळ लागतो. म्हणजे कमीत कमी 3 तास वेळ लागतो सगळं विष शरीरामध्ये पोहोचण्यासाठी. याचाच अर्थ काय, तर माणूस कितीही जहरीला साप असेल तर 3 तास मरत नाही. म्हणजे आपल्याकडे 3 तास असतात त्या साप चावल्याच्या नंतर वेळेचं योग्य नियोजन लावण्यासाठी, लवकरात लवकर पेशंटला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी आणि ट्रीटमेंट चालू करण्यासाठी हे 3 तास खूप महत्त्वाचे असतात. ठीक आहे, वेळेचं योग्य नियोजन लावण्यासाठी. पिक्चरमध्ये दाखवतात, टीव्हीमध्ये आपण पाहतो, साप चावला, तोंडाला फेस आला, माणूस मेला, असं होत नाही. ही गोष्ट 100% लक्षात ठेवा. कमीत कमी 3 तास लागतात माणसाच्या विष पूर्ण शरीरामध्ये पोहोचण्यासाठी, सगळ्या रक्तामध्ये पोहोचण्यासाठी. त्याच्यामुळे आपल्याकडे हे 3 तास खूप क्रिटिकल असतात, खूप महत्त्वाचे असतात, ज्याच्यामध्ये आपल्याला योग्य नियोजन लावून पेशंटला हॉस्पिटलमध्ये पोहोचून इंजेक्शन चालू करायचं आहे. त्याच्यामुळं हे खूप महत्त्वाचे 3 तास आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर साप चावल्यावर काय करायला पाहिजे? साप चावल्यावर आपण काय करायला पाहिजे हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण साप चावल्यावर आपण घाबरून जातो आणि आपल्याला काहीच सुचत नाही, आपण एकदम ब्लँक होऊन जातो. आता काय करावं, आता साप चावला म्हणजे मरण निश्चित आहे, एवढीच आपली भावना असते. तर ते सगळं सोडून देऊन साप चावल्यावर काय करावं लागतं हे नीट ऐका. पहिली गोष्ट, किंवा जिथं आपल्याला साप चावलाय तिथून तर बाहेर निघा आणि एका सुरक्षित जागेवर जाऊन बसा, निवांत, न घाबरता. घाबरून जाऊ नका, बिलकुल घाबरू नका. साप चावला तिथून थोडंसं बाजूला जाऊन एका सुरक्षित जागेवर जाऊन बसा, घाबरू नका. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, मदतीसाठी कॉल करा. आजूबाजूला लोक असतील तर त्यांना बोलवून घ्या, सांगा. नातेवाईक असतील तर त्यांना सांगा आणि त्यांना सांगा की मला साप चावलेला आहे, जी काय कहाणी घडलेली आहे तेवढं सांगून टाका आणि पुढच्या मदतीसाठी कॉल करायला सांगा. जर कोणीच नसेल जवळ तर मोबाईल तर असतोच. आताची कंडिशन अशी आहे की प्रत्येकाकडे मोबाईल आहे, कुठेही जा तुम्ही मोबाईल आहेच. तर तिथे जाग्याला शांत जागेवर बसून 108 नंबर डायल करा, ॲम्ब्युलन्सचा नंबर आहे, ॲम्ब्युलन्सवाल्याला नाव सांगा, काय घडलं ते सांगा, साप चावलेलं सांगा, म्हणजे ॲम्ब्युलन्स तुमच्या काही मिनिटांमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल.
तर ही गोष्ट आहे. तिसरा प्रश्न किंवा काय करायला पाहिजे, तर मदतीसाठी लोकांना बोलवायला पाहिजे आणि लोकांना सगळं माहिती सांगायला पाहिजे किंवा ॲम्ब्युलन्सला कॉल करायला पाहिजे. आता तुम्ही लोकांना सांगितलं, ॲम्ब्युलन्सला सांगितले, त्यांना काही मिनटं लागतील किंवा पुढची तातडीची हेल्प देण्यासाठी, म्हणजे ॲम्ब्युलन्स येण्यासाठी काही 15-20 मिनिट लागतील किंवा लोकांना सांगितलं तर ते कोणाला तरी वाहन एखादं जमा करतील, ॲटो असेल किंवा मोटरसायकल असेल किंवा गाडी असेल, काहीतरी बोलवून घेतील, त्याच्यामध्ये बसून आपल्याला पुढे जायचं, तर 10 ते 20 मिनटं आपल्याला भेटतील. त्या वेळाचं सुद्धा नियोजन आपल्याला काय करायचं आहे, तर जास्त धावपळ न करता, इकडं तिकडं हालचाल न करता काय होत असतं, रक्त इथं जर चावलेला असेल साप आणि आपण जर धावपळ केली, हालचाल केली, पळालो इकडं तिकडं, तर काय होतं, रक्तपुरवठा आपल्या हृदयाचे ठोके वाढतात, आपण घाबरून जातो, हृदयाचे ठोके वाढतात, हृदय जास्त पंप करायला लागतं आणि रक्तपुरवठा हा फास्ट होतो. म्हणजे हे विष जे असतं आपल्या हाताला लागलेलं, ते विष सगळ्या शरीरात लवकरात लवकर पोहोचतं. त्याच्यामुळे हे लवकरात लवकर जर पोहोचू द्यायचं नसेल तर शांततेत बसा. ह्या हाताला, ज्या हाताला चावले किंवा ज्या जागेला साप चावलेला आहे त्याची बिलकुल हालचाल करू नका. तिथला पुरवठा, रक्तपुरवठा एकदम व्यवस्थित राहिला पाहिजे, जास्त वाढला नाही पाहिजे. ठीक आहे, तर हालचाल न करता तिथे शांत बसून राहा. दुसरी गोष्ट आहे, साबणाच्या पाण्याने किंवा साबणानं आणि पाण्यानं नळाखाली हाताला किंवा ज्या जागेला साप चावला आहे त्याला व्यवस्थित धुवून घ्या. 10 ते 15 मिनिटापर्यंत व्यवस्थित जेवढं होईल तेवढं आपल्याला आरामात धुवून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी साप चावला आहे ती जागा व्यवस्थितपणे धुवून घ्यायची साबणाच्या पाण्याने. ठीक आहे, ही झाली चौथी गोष्ट. त्याच्यानंतर काय करायचं आहे, किंवा आपल्या हातामध्ये जर दागिने असतील, घडी असेल, अंगठी असेल, अजून काही लोकांना असं फिट कपडे घालण्याची सवय असते, जर कपडा फिट असेल तर ते काढून टाका. का काढून टाकायचं, कारण थोड्या वेळानंतर साप चावलेल्या ठिकाणी सूज येऊ शकते, त्याच्यामुळं हे दागिने वगैरे हे आपल्याला जास्त त्रास करू शकतात. त्याच्यामुळं ज्या ठिकाणी चावलेला असेल तिथं जर काही फिटिंगचा कपडा असेल किंवा दागिने असतील, अंगठी असेल तर ते काढून टाका. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला सापाला मारत बसायचं नाहीये किंवा सापाला पकडत बसायचं नाही. काही लोकांची धारणा असते किंवा हॉस्पिटलमध्ये नेऊन जर साप दाखवला डॉक्टरांना तर डॉक्टर व्यवस्थित उपचार करू शकतात, असं काही नाहीये. तुम्ही एखाद्या वेळेस सापाला नीट पाहून घेऊ शकता किंवा आता मोबाईल प्रत्येकाकडे आहे, एखादा फोटो घ्या आणि त्या सापाला तिथेच सोडा, त्याला मारत बसू नका, आपलं हॉस्पिटलमध्ये जाण्याचा प्रयत्न करा. आपण त्याला जर मारत बसलो तर काय होऊ शकतं, एक तर आपला वेळ जाणार, वेळ जो की खूप महत्त्वाचा आहे, एक एक मिनिट खूप महत्त्वाचा आहे साप चावल्याच्या नंतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साप पुन्हा चावू शकतो, मग काय करणार आहेत, परत चावला तर अजून त्याच्यामुळं मृत्यूचे चान्सेस जास्त होतील. त्याच्यामुळं सापाला मारत बसायचं नाही किंवा सापालाही करायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे कोणताही साप असू द्या, विषारी साप आहे तर एकच इंजेक्शन आहे, अँटी स्नेक वेनॉम, ASV ज्याला म्हणतो. कोणताही साप विषारी आहे, चावला, हॉस्पिटलमध्ये गेले, तोच इंजेक्शन देणार आहे. त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचा साप असू द्या, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. डॉक्टरांना फक्त एवढंच लागतं किंवा साप विषारी होता का नव्हता. आणि ते सुद्धा आम्हा डॉक्टरांना काय असतं किंवा हॉस्पिटलमध्ये बसल्याच्या नंतर आम्हाला जे लक्षणं दिसतात पेशंटचे, त्याच्यावरून आम्ही ओळखून घेत असतो किंवा डॉक्टर ओळखून घेतात की खरंच हा विषारी साप आहे का नाही आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टरांना हे सुद्धा लक्षात येतं की हा कोणत्या प्रजातीचा साप आहे. रसल वायपर असेल तर त्याचे लक्षणं ताबडतोब दिसून येतात, जागेवरच हाताला सूज येणं, हातामध्ये रक्तस्राव होणं वगैरे. आणि जो कोबरा असेल, नाग असेल तर त्याच्यामुळं पण आपल्याला लगेच लक्षणं दिसून येतात. त्याच्यामुळं काय होतं, हात ज्या हाताला चावलं ते हात उचलणं थोडंसं कमी होतं, श्वास घ्यायला त्रास होणं किंवा डोळे पापणीला खाली पडणं म्हणजे डोळे उघडायला थोडासा त्रास होणं, तर ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळं साप चावल्यानंतर असा विचार नाही करायचा किंवा आपल्याला सापाला मारून घेऊन जायचे म्हणजे डॉक्टरांना दाखवायचे. सोपा इलाज काय करायचा, फोटो काढून घ्यायचा किंवा सापाचा आपल्याला एखादं खूण लक्षात ठेवायची की कशा प्रकारचा साप दिसत होता, तेवढं जरी डॉक्टरांना सांगितलं तरी होऊन जातं. त्याचा मारत बसायचं नाही किंवा साप आपल्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं नाही. तर काय काय पाहिलं आपण, साप चावल्यावर काय करायचे? पहिली गोष्ट तर सुरक्षित जागेवर जाऊन बसा. दुसरी गोष्ट घाबरू नका. तिसरी गोष्ट मदतीसाठी कॉल करा, 108 नंबर असेल किंवा नातेवाईकांना कॉल करा. चौथी गोष्ट साबणाच्या पाण्यानं व्यवस्थित ती जखम धुवून घ्यायची आहे. पाचवी गोष्ट हातामध्ये डागदागिने असतील तर ते सगळं काढून ठेवा. आणि सहावी गोष्ट म्हणजे सापाला मारण्याचा प्रयत्न करत बसू नका. सापाचा फोटो वगैरे एखादा घ्या आणि चुपचाप हॉस्पिटलमध्ये जाण्याचा प्रयत्न करा. ह्या गोष्टी झाल्या किंवा साप चावल्यावर काय करायला पाहिजे. आता दुसरी गोष्ट आहे किंवा साप चावल्यावर काय नाही करायला पाहिजे. म्हणजे कधी कधी काय असतं बघा की काही गोष्टी नाही केल्यानं सुद्धा जीव वाचतो. म्हणजे आपण चुकीच्या गोष्टी काही केल्या, आता साप चावल्यावर काही चुकीच्या गोष्टी केल्या तर जीव जाण्याची शक्यता वाढते. त्याच्यामुळं साप चावल्यावर काय नाही केलं पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर साप चावल्यावर काय नाही केलं पाहिजे, पहिली गोष्ट आहे किंवा सापाला पकडायचं किंवा मारायचा प्रयत्न नाही केला पाहिजे, चुपचाप तिथून निघून जा. दुसरी गोष्ट आहे, काही लोक काय करतात, जखमेवर बर्फ लावतात. बर्फ लावून काही फायदा होणार नाही, उलट नुकसान होईल. त्याच्यामुळं त्या जागेवर बर्फ किंवा एखादा झाडपाला असेल, काही लोक सांगतात की झाडपाला लावा, विष पसरत नाही, तर असे कोणतीही गोष्ट करू नका. फक्त आणि फक्त काय करा, त्याला साबणाच्या पाण्याने धुवून काढा आणि ती जागा एकदम शांत ठेवा, तिची हालचालसुद्धा करू नका. हीच खूप मोठी गोष्ट झाली. ठीक आहे, तर ह्या दोन गोष्टी झाल्या किंवा सापाला पकडायचं नाही आहे आणि चावलेल्या जागेवर बर्फ लावायचा नाही. तिसरी गोष्ट आहे किंवा कधी कधी आपण पिक्चरमध्ये बघितलेलं असतं की एखाद्या हिरोईनला साप चावला की हिरो जातो आणि तो तोंडाने त्याला शोषून घेतो, जे सापाचं विष पडलेलं असतं ते तोंडानं शोषून घेतो. तर असं पण काही लोकं करतात की तोंडानं शोषतात किंवा अजून वेगवेगळ्या पद्धती वापरू वापरू सक्शन करून घेतात. असं काहीही करू नका. ज्या ठिकाणी साप चावलेला आहे त्या जागेला छेडछाड करू नका, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. काही लोकं काय करतात, ब्लेड घेतात, ज्या ठिकाणी चावलाय तो भागच कापून टाकतात.
किंवा एखाद्या ठिकाणी असेल तर त्वचाच पूर्ण चमडीच कापून टाकतात. अरे हे खूप चुकीची पद्धत आहे, अशा मार्गाने जाऊ नका. याच्यामुळं उलट लवकरात लवकर सगळं विष हे शरीरामध्ये पोहोचल्या जाईल आणि त्याच्यामुळं मृत्यूचं प्रमाण हे जास्त होईल. त्याच्यामुळं तोंडानं शोषून घेणं किंवा अजून एखाद्या मशीननं शोषून घेणं किंवा ज्या ठिकाणी साप चावला ती जागाच कापून टाकणं असं काहीही करू नका, हे गरजेचं नाही आहे. ठीक आहे. चावलेल्या जागाची भागाची कधी कधी हालचाल होऊ नये म्हणून आपण काय करतो, खेड्यामध्ये सर्रास किंवा ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये कोणी सर्रास काय करतात, एखाद्या जर हाताला जर चावलेला असेल तर हाताला गच्च असं दोरीनं बांधलं जातं. एवढं गच्च बांधतात की रक्तपुरवठाच बंद करून टाकतात. मग काय होतं, ते हाताला सूज येते, हात काळा पडतो आणि त्या हातामध्ये जे विष असतं इथं चावलेलं ते विष तेवढ्या भागामध्ये पसरतं आणि एक एक वेळ तर अशी येते की हाताला नेक्रोसिस होतं, हात कापून काढायची सुद्धा गरज पडते. हे खूप धोक्याचं आहे. ही पद्धत पूर्ण बंद झालेली आहे. बँड म्हणतो आपण, कॉन्स्ट्रिक्शन बँड, कॉन्स्ट्रिक्शन बँड करू शकतो, पण तुम्ही जे करता ती पद्धत खूपच चुकीची आहे. तुम्ही करता ते टॉर्निक्वेट असते. टॉर्निक्वेट म्हणजे रस्सी वगैरे दोरी हाताला बांधणे, खूप जोरात बांधतात, ज्याच्यामुळे रक्त येतही नाही पुढे हाताला आणि वापसही जात नाही. त्याच्यामुळे हाताला खूप मोठा धोका होतो. कधी कधी हात तोडायची पण गरज पडू शकते. त्याच्यामुळं अशा प्रकारचं काहीही करू नका. तुमच्या लेवलला सांगायचं आहे तर तुम्ही हाताला काहीही बांधू नका, फक्त हाताची हालचाल कमी करा. एखाद्या वेळेस काय होतं, हात जर हलतच असेल आपला हात, हाताची हालचालच कमी करायची तर काय एक गोष्ट करू शकता, हाताला एखादं लाकूड वगैरे काठी वगैरे एखादी अशी बांधू शकता, त्याला दोरीनं थोडंसं हलकं हलकं बांधा, म्हणजे हाताला सपोर्ट राहील, ज्याला आपण स्प्लिंट म्हणतो, ज्याच्यामुळे काय होईल, हाताची हालचाल थोडीशी शांत राहील. ठीक आहे. हाताला आपल्या हृदयाच्या लेवलला ठेवायचे आणि शांततेत बसून राहायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे किंवा साप चावल्यानंतर काही खायचं प्यायचं नाही आहे. काही लोकांना काय वाटतं की काही लोक असे म्हणायचे की लिंबाचा पाला खा किंवा कोणत्या अजून झाडपाला खा, कोणतं पाणी प्या, काहीतरी प्या. काहीही प्यायचं नाही आहे, काहीही खायचं नाही आहे. साप चावल्याच्या नंतर जोपर्यंत डॉक्टर सांगत नाहीत तोपर्यंत काहीही खायचं प्यायचं नाही. त्याच्यानंतर आहे काही लोक साप चावल्यानंतर जे की लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे, तिथे लवकरात लवकर एखाद्या जाणत्याकडे जातात, एखाद्या आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये तर नाहीच, पण एखाद्या औषध पाणी देणाऱ्या, झाडपाला देणाऱ्या माणसाकडे जातात आणि त्याच्यामुळं काय होतं, वेळेचं नियोजन लागत नाही. काहीतरी आयुर्वेदिक औषधं घेतात, काही एखादा वैदा असतो, काही तर झाडफूकच करतात, काही झाड फूक करतात, काही लोक बाहेरचं बघतात. अरे हे खूप चुकीच्या पद्धती आहेत. सगळ्यात महत्त्वाची एकच गोष्ट सांगतो, कृपया करून सर्वांना विनंती, किंवा साप चावल्याच्या नंतर तो विषारी आहे का अविषारी आहे, बिनविषारी आहे का, कोणत्या प्रजातीचा आहे फक्त पाहू शकलात तर पहा, फोटो काढू शकलात तर फोटो काढा आणि त्याच्यानंतरची एकच ट्रिक वापरा किंवा लवकरात लवकर आपल्याला हॉस्पिटलमध्ये कसे पोहोचता येईल किंवा हॉस्पिटलमध्ये जाऊन आपला इलाज लवकरात लवकर कसा करता येईल. हे बघा, कोणतंही आयुर्वेदिक औषध किंवा कुठलाही बाहेरचा झाडपाला असेल, झाडफूक असेल, काहीही इतक्या इमर्जन्सीमध्ये साप चावल्यावर काम करत नाही. त्याच्यामुळं कुणाच्याही बोलण्यामध्ये न येता, कुणाच्याही झाशामध्ये न येता आपला आपण एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाण्याचा प्रयत्न करा. एवढं जर आपण वेळेचं नियोजन व्यवस्थित केलं, मी सांगितले मग अशी की 3 तास जे महत्त्वाचे आहेत आपल्यासाठी, त्या 3 तासाचं जर आपण व्यवस्थित नियोजन लावलं तर मृत्यू होणारच नाही, गॅरंटीनं सांगतो. तुम्ही जर वेळेमध्ये हॉस्पिटलमध्ये पोहोचले, जास्त हालचाल नाही केली, हाताला साबणानं पाण्यानं धुवून घेतलं चांगल्या प्रकारात, घाबरले नाहीत, धावपळ नाही केली, हॉस्पिटलमध्ये पोहोचून वेळेमध्ये जर इंजेक्शन लागलं, मृत्यू होणारच नाही, शक्यताच नाही, मृत्यू होण्याची शक्यताच नाही जर व्यवस्थित सगळं मॅनेजमेंट झालं तर. त्याच्यामुळं कृपया करून हा व्हिडिओ पूर्ण ऐका, सविस्तर ऐका आणि याप्रमाणे जर एखाद्याला साप चावलं तर त्याच्या पुढचे नियोजन या पद्धतीनं लावा. तर आज आपण साप चावल्यावर काय करायला पाहिजे याची पूर्ण माहिती घेतलेली आहे. कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आपण आज इथे थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.